नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदान तर प्रत्येकाला या ठिकाणी भेटलेलं आहे, परंतु या ठिकाणी काही अशी फसगत झालेली आहे की काही काही लोकांना आपल्याला अनुदान किती आलेलं आहे आणि किती यायला पाहिजे होतं हे समजत नाही आहे, किंवा ज्यांचं काही मध्यवर्तीमध्ये बँक खातं आहे त्यांना मेसेज येण्यासाठी या ठिकाणी प्रॉब्लेम होत आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, लांबच्या लांब या ठिकाणी मध्यवर्तीमध्ये बॅ बँकेमध्ये रांगा आहेत आणि या रांगेतून वाचण्यासाठी फक्त आपल्याला किती प्रमाणामध्ये या ठिकाणी कापूस आणि सोयाबीन अनुदान या ठिकाणी भेटलेलं आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला मित्रांनो मी ज्या काही स्टेप फॉलो करणार आहे या स्टेप तुम्ही फॉलो करायचे आहेत. मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला जायचं आहे शासनाने दिलेल्या आपल्या S C agri D B T महा या वेबसाईटवरती. मित्रांनो, या वेबसाईटवरती गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर टॅप करून घ्यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर या ठिकाणी बघा डिस्बर्समेंट स्टेटस या ठिकाणी यावर तुम्हाला टॅप करून घ्यायचं आहे. याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा अशा प्रकारे तुमच्या समोर इंटरफेस येईल. या ठिकाणी आपण यावर टॅप करायचा आहे आणि तुमचा आधार नंबर या ठिकाणी ब्लँक जागेमध्ये टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर तुमचा जो काही कॅप्चा आहे तो व्यवस्थित या ठिकाणी जशास तसा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर सेंड ओ टी पी यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुमचा जो काही आधारला मोबाईल नंबर मॅच असेल त्या आधार नंबरवर या एक या ठिकाणी मेसेज जाईल. या मेसेज येण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी गेट ओ टी पीवर क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ओ टी पी आलेला आहे. या ठिकाणी बघा अशा प्रकारे तुम्हाला मेसेज येईल, if user exist database and Aadhaar Aadhaar number is updated then your O T P will be send register. या ठिकाणी बघा नेक्स्ट टाईमला तुम्हाला आधार अपडेट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारची कोणतीही शासनाची स्कीम असेल तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला परत ओ टी पी येण्यास या ठिकाणी प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला ओ टी पीसाठी या ठिकाणी आधार अपडेट करून घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जो काही ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी या ठिकाणी आपण टाकून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी ओ टी पी टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला गेट डाटावर क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी पूर्ण ओ टी पी या ठिकाणी बघा आपला व्हेरीफाय झालेला आहे. त्याच्यानंतर जो काही तुमच्या समोर डाटा अवेलेबल होईल तो डाटा या ठिकाणी तुम्ही पाहून घ्यायचा आहे. तो डाटा या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला किती या ठिकाणी पैसे भेटलेले आहेत, तुमची के वाय सी कधी झाली आहे आणि तुम्हाला कोणत्या बँकेमध्ये पैसे भेटलेले आहेत हा सर्व डाटा या ठिकाणी अवेलेबल होऊन जाईल.
मित्रांनो बघा, अशा प्रकारे तुमच्यासमोर एक प्रिंट येईल आणि ही प्रिंट या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी प्रिंट करून घ्यायची आहे. या ठिकाणी तुमची के वाय सी आणि या ठिकाणी पूर्ण माहितीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल. मित्रांनो, यासाठी तुम्हाला याची जी साईड आहे डेस्कटॉप साईड करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला ही पूर्ण प्रिंट या ठिकाणी दिसू शकते. मित्रांनो, या ठिकाणी तुमचं जे काही क्षेत्र आहे, एरिया आहे, जे तुम्ही सोयाबीन असेल कापूसला लावलेला आहे, या या ठिकाणी बघा व्हॅलिड या ठिकाणी क्षेत्र आहे, रेफरन्स म्हणजे कोणत्या बँकेमध्ये तुमचं अनुदान आहे हे जमा झालेलं आहे आणि किती अनुदान या ठिकाणी बघा एक एकर आहे आणि दोन हजार या ठिकाणी अनुदान जमा झालेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हे तुमची या ठिकाणी के वाय सी दिसू शकते, कशा पद्धतीने झालेले आहे आणि कशा पद्धतीने नाही. मित्रांनो, या ठिकाणी बघा तुमचं जर के वाय सी या ठिकाणी झालेलं नसेल, या ठिकाणी ॲग्रिकल्चर ऑफिसरकडून तुमचा डाटा आहे, हा डाटा या ठिकाणी सबमिट झालेला नसेल तर या ठिकाणी तुम्ही डिस्बर्समेंट स्टेटसवर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमचा आधार नंबर कॅपचा दाबला तरीसुद्धा यानंतर your data is not exist in this site अशा प्रकारे हा मेसेज येईल आणि हा मेसेज आल्यानंतर तुम्ही समजून जायचं की तुमचा डाटा अजून ॲग्री ॲग्रिकल्चर ऑफिसरकडून या ठिकाणी अपलोड झालेला नाही. मित्रांनो, आजच्या प्र अशा प्रकारे ही आजची माहिती होती. आजचा हा व्हिडिओ कसा इन्फॉर्मेटिव्ह वाटला, हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्कीच करा आणि अशाच प्रकारे माझ्या चॅनलला नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.